नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसैनिक आणि पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे काय बोलत आहेत, हे काय करत आहेत, हे मराठी माणसाबद्दल काय विचार मांडत आहेत, हे मराठी माणसाबद्दल काय बोलत आहेत, मराठी माणसाबद्दल संघर्ष करत आहेत शिवसैनिक आणि उद्धवजी ठाकरे साहेब, हे मराठी माणसाला समजण्यासाठी अजून वीस वर्षे लागतील. किती? वीस वर्षे. त्यानंतर उघडा डोले बघा नीट, ए बी पी माझा, तसे उद्धव साहेब बोलले तिथून विजयी मेळाव्यातून, तसंच उघडा डोले बघा नीट हे मराठी माणसाला वीस वर्षानंतर कळेल. आता कळण्यास मराठी माणसाला वेळ लागतो. ज्या दिवशी मराठी माणसाला कळलं तर मराठी माणूस हे देश स्वतंत्र करून देतो, इतिहास घडवतो. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. तोपर्यंत मराठी माणसाला अजून कळण्यासाठी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक हे समजण्यासाठी हे का लढत आहेत महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि शिवसेना या नावासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या जगामध्ये, या देशामध्ये पोहोचवण्याचं काम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिकांनी केलं. हे भाग्य लाभलं आम्हास. परंतु हे उद्धव साहेब आणि शिवसैनिक काय बोलत आहेत, ते काय करत आहेत, धडपड ते प्रयत्न करत आहेत, संघर्ष करत आहेत, लढत आहेत, आंदोलन करत आहेत, ते समजण्यासाठी या महाराष्ट्रातून महाराष्ट्रातल्या जनतेला कमसे कम अजून वीस वर्ष लागतील आणि त्यावेळेला समजेल, त्यावेळेला ते असा इतिहास घडवतात, असा इतिहास घडवतात तर देश स्वतंत्र करतात आणि एक इतिहास म्हणजे एक पुस्तक तयार करतात इतिहासाचा. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणून आपण मराठी माणसानं नेहमीच सत्याच्या बाजून उभं राहिलं पाहिजे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी एकजूट दाखवली पाहिजे. पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्रातले लाखो करोडो शिवसैनिक देशासाठी, महाराष्ट्रासाठी आपलं योगदान देत आहेत. बाकी लोक योगदान देत नाही आहेत महाराष्ट्रामधली. यांनी देखील जागृत होऊन देशाच्या प्रती, महाराष्ट्राच्या प्रती, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी लढलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे आणि सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी झटपटलं पाहिजे. पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी कर्जमाफी केली दोन लाखापर्यंत. परंतु या सरकारनं वचननामा दिले होते, आत हे दिले होते जाहीरनामा, त्याच्यामध्ये ते बोलले होते आमचं सरकार आलं तर पण ते देतील, पण ते कधी देणार? निवडणुका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते देणार. म्हणून उद्धव साहेबांनी सत्तेमध्ये आल्या आल्या एखाद एक दोन महिन्यामध्ये कर्जमाफी केली. हा इतिहास आहे. आपण कुठल्या माणसांच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे. आपला समाज, आपली संस्कृती, आपला मानव धर्म हा टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. यासाठी आपण पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि लाखो करोडो शिवसैनिक यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. पैसा येतो, पैसा जातो. आम्ही कधीही पैशाच्या लालचीपोटी आम्ही इकडे तिकडे गेलो नाही. आमची आज दुसरी पिढी या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या आणि हक्कासाठी ठाकरे ब्रँड यांच्याबरोबर आम्ही घालवली. आज गेले चाळीस वर्षाहून अधिक आम्ही एकही रुपया ठाकरे ब्रँड काढून आम्हाला मिळालं नाही, संघटनेकडून मिळालं नाही, तरी देखील आम्ही स्वखर्चानं आम्ही या संघटनेसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही योगदान दिलं आहे. आमच्या खिशातून पैसे टाकून. हा आमचा इतिहास आहे, कोणी पुसू शकत नाही. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. महाराष्ट्र टिकला पाहिजे, मराठी माणूस टिकला पाहिजे, देश टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, महाराष्ट्र वाढला पाहिजे. हा हा आमचा धर्म आहे. अन्यायविरोधी आवाज उठवणं हा आमचा धर्म आहे. मराठी माणसाला न्याय मिळवून देणं, सत्य बोलणं, सत्य मांडणं हा आमचा धर्म आहे. मला आम्ही नेहमी चांगल्या माणसाच्या पाठीमागं राहतो. पैशाच्या पाठीमागं कॉन्ट्रॅक्ट टेंडर मिळण्यासाठी आम्ही कुठल्याही पार्टीच्या कुठल्याही पा याच्यामध्ये आमिष न पडता आमच्या संघटनेकडून देखील आम्हाला कुठलाही आमिष आणि कुठलाही ए एका रुपयाचा फायदा नाही झाला आहे अजून, तरी देखील आम्ही प्रामाणिकपणे राहत आहोत गेले अनेक वर्ष. तसं आपण देखील प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी. जो मराठी माणसाची बाजू घेईल, महाराष्ट्राची बाजू घेईल, आमची संस्कृती जपेल, भाषा जपेल, अशा लोकांच्या आपण पाठीशी राहिलं पाहिजे. पैसा येतो, पैसा जातो. आमचे वडील पैशाच्या पोटी, लालचीपोटी त्यांनी कुठलंही काम केलं नाही, पैशासाठी धावले नाही. लोक बोलतात त्यांनी जर पैशाचा विचार केला असता तर त्यांनी किती करोडो रुपये कमवले असते, कॉन्ट्रॅक्ट मिळवले असते, टेंडर मिळवले असते, पैसे मिळवले असते. पण त्यांनी समाजासाठी योगदान दिला आणि तसंच ती जो जबाबदारी माझ्यावरती पडली आणि ती जबाबदारी मी सातत्याने पार पाडत आहे, समोर जात आहे, सामोरं जात आहे. जनतेच्या समोर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले विचार मी पोचवण्याचं काम करत आहे, शिवसेनेचे करत आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी आपण नेहमीच त्यांचे विचार पोचवत आहे, मांडत आहे. माझ्या वडिलांचे विचार, बाळासाहेबांचे विचार, उद्धवजींचे विचार हे आपल्या नसानसात, रक्तारक्तामध्ये रुजले, वाढले. हा मोठा गौरव आहे. आणि हे चोवीस तास आपल्या ह्या ह्याच्यामध्ये आहेत, हृदयामध्ये आहेत. आणि प्रत्येक शिवसैनिकाला एक माणसाला एक नशा असते. काही लोकांना दारू पियाची, दारू विकायची नशा असते. काही लोकांना दोन नंबर धंदे करायची नशा असते. काही लोकांना मटका जुगार खेळण्याची नशा असते. परंतु शिवसैनिकांना ही नशा आहे. शिवसैनिकांना नशा आहे देशभक्तीची, महाराष्ट्रभक्तीची, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी ही शिवसैनिकांना भक्ती आहे. ही शिवसैनिकांची नशा आहे. ही नशा आहे शिवसैनिकांची नशा. लोक बोलतात की वेडे आहेत का, पागल आहेत. पागल वेडे नाहीत. त्यांना देशभक्तीची, त्यांना शिवसेनेची नशा झाली आहे. समाजाच्या न्याय हक्कासाठी त्यांना नशा झाली आहे. म्हणून ते रात्रंदिवस आपले विचार मांडत असतो, लिहित असतो, पाठवत असतो. हे देखील आपण सुज्ञान जागरूक जनतेनं समजून घेण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.